नमस्कार, मी प्रभावती संतोष गायकवाड. मी मैत्री ग्रुप रुकणीची सदस्य आहे. आम्ही मैत्री ग्रुपतर्फे विविध सामाजिक कार्यक्रम घेत असतो. मी एक वक्ता आहे. मी महिलांच्या विषयी भाषण करत असते. महिलांना सकारात्मक कशा पद्धतीने विचार करावा यासाठी बोलत असते, मोटिवेशनसाठी बोलत असते. आणि मी जेव्हा जेव्हा मला वेळ भेटेल, कुठल्याही मी कार्यक्रमाला जाईल, तेव्हा मी महिलांच्यासाठी थोडं तरी बोलत असते, कारण महिलांचं विचार परिवर्तन व्हावं हा एक उद्देश आहे माझ्या बोलण्यामागचा. त्यामुळं ह्या सगळ्या माझ्या ज्या प्रयत्नांतून जे मी करत असते वक्तव्य, त्यातून सक्षम महिला फाउंडेशन यांनी मला पुरस्कार देण्याचं जाहीर केले. त्याबद्दल मी सक्षम महिला फाउंडेशनची खूप खूप आभारी आहे, त्यांच्या आयोजकांची आभारी आहे. आणि महिला दिनानिमित्त मला असं सांगावंसं वाटतं की महिलांनी खरोखर अबला नसून एक सबला होऊन जगणं खूप महत्त्वाचं आहे. आणि महिला दिनानिमित्त मला एक तुम्हाला सांगायची एक चारोळी आठवते, ती सांगायची वाटते. तू आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, मावळ्यांना लाभलेली भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. धन्यवाद.